दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये सध्या शिंदे सेना आणि भाजप यांच्यातील लढत कमालीची चुरशीची झाली असून यातच राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं आहे. मात्र या संघर्षाला आता छावा संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामुळे मोठं आणि निर्णायक वळण मिळाल्याचं चित्र दिसत आहे. या कार्यक्रमात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या ज्वलंत भाषणाची संपूर्ण प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरून व्यवस्थेशी थेट दोन हात करत त्यांनी दिलेला संघर्ष आजही जनतेच्या मनात ताजा आहे. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक शब्दाकडे मतदारांचं बारकाईने लक्ष लागून होतं.
मराठ्यांच्या आरक्षणाचा, त्यावेळेस आपल्याला राजकारण करून चालत नाही. परंतु एक करण भाऊ एक असा मुलगा आहे की चांगला काम आहे, सहकार्य लोकांनी केलं पाहिजे या मताचा मी पण आहे. जरी मी तिथं काही शब्द टाळले असले तरी पण मीडियाच्या माध्यमातून सांगतो की पोरगं चांगलं आहे, सहकार्य केलं पाहिजे. सामाजिक कार्यात काम करणारे पोरं टिकले पण पाहिजेत. आणि मग वेळेला काय होतं, आपण जर सामाजिक काम करणाऱ्या पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलो तर मग समाजाचं काम करायला पण पुढं अडचण येत आहे. त्याच्यामुळं करण भाऊला सहकार्य सगळ्यांनी केलं पाहिजे या मताचा मी 100% आहे.
दादा, पुण्यामध्ये
नाही तर नुसतं याला राजकारणाकडेच वाढायचे सगळे, असं पण नाही.
व्यासपीठावर सगळे बाणच बाण दिसले, तुम्ही भाषणातही उल्लेख केला.
अरे नाही बाबा, मला ते काय झालं, एक तर वाढदिवस वर्धापन दिवस नुसते बाणच दिसू राहिले याकडे त्याकडेला. आम्ही आलो फुल लोड मध्ये, नेमकं काय आहे? आणि मला ते म्हणले नव्हते, ते बी खोटं नाही बोलत होय, मला म्हणले नव्हते उमेदवार आहेत, मला माहित नाही. ते जरी म्हणले असते तरी मी आलोच असतो, कारण सामाजिक क्षेत्रात त्या माणसाचं काम आहे. राजकारणासाठी नाही तर त्यांच्या संघर्षाकडे बघून येणं आमची जबाबदारी. आमच्या आधीपासून ते ओढते, आमची जबाबदारी आहे ना. ते कुठं जरा आता एखाद्या पक्षाकडून उभा राहिले म्हणून यायचं नाही, हे योग्य नाही आहे. मी वाढदिवस म्हणून आलोय, येणार. आणि जरी ते राजकीय उभा राहिले असते तरी समाजाच्या लोकांनी सांभाळलं पाहिजे.
तसेच यावेळी छावा क्रांतीवीर सेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
तर तो काय करू शकतो? अरे मोदींच्या पेक्षाही 4 पटीनं मोठ्या सभा या दादांच्या समाजाच्या हितासाठी झाल्या. अशा नेतृत्वाला आज छत्रपती शिवाजीनगर साष्टांग दंडवत घालतय. दादा, तुमची वाट आम्ही चातक पक्षी ज्या पद्धतीनं पावसाची वाट बघतो त्याच पद्धतीने आम्ही सगळे तुमची वाट बघत होतो आणि तुम्ही आम्हाला या पहिल्याच वर्षाच्या दिवशी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायला आले, हे सगळ्यात मोठं भाग्य आमचं आहे. दुसरं व्यक्तिमत्व या ठिकाणी ज्यांनी मला आध्यात्मिक आणि राजकारणात या छावा क्रांतीवीर सेनेचं जी जडणघडण लिहिली ना, ते आमचे आदरणीय, आज आम्ही त्यांना कायम मिस करतो, कायम त्यांची उणीव आम्हाला असते, पण त्यांची उणीव कायम त्या आमच्या आई समान डॉक्टर आयुषीताई देशमुख या राष्ट्रसंत भय्यूजी महाराजांच्या धर्मपत्नी आहे, त्या त्यांची उणीव कायम आमच्यापासून भरून काढतात. शनी महाराज, तुमचं तर काय सांगायचं, तुम्ही पंढरपूरला काय, सोलापूरला काय, बीडला काय, जिथंही करण गायकरचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी शनी महाराज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी आता ज्यांना शनी प्रसन्न आहे आणि त्यांचा दादा सुखदेव महाराजांचा आशीर्वाद जर मला मिळाला, हे असे कुठले कुठले कुत्रे कुठे कोणाला काय करू शकतात सांगा बरं, बरोबर आहे ना? या ठिकाणी दादा आम्ही सुद्धा संघर्षच करतोय, आम्ही सुद्धा संघर्षाच्या दिशेने चाललोय आणि संघर्ष करत असताना या छत्रपती शिवाजीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा हा डौलाने फडकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, ही जनता आम्हाला त्या ठिकाणी सांगते. दादा, मराठा चळवळीत काम करताना हा अन्याय झाल्यासारखं वाटायला लागले आम्हाला. अरे शेवटच्या 2 दिवसाच्या टोकावर या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचं, दादा माफ करा मी तुम्हाला तुमच्या पुढे ह्या व्यासपीठावर ते भाषण करू नये, पण काय दात कोणाकडे सांगायची, मोठ्याच भावाकडे सांगावं लागेल, दुसरं कोणाला सांगून उपयोग नाही. विजू आप्पा त्यांनाच सांगावं लागणार आहे. राब राब आमच्या ह्या लोकांनी प्रचार केला दादा, प्रत्येक ठिकाणी त्या भारतीय जनता पार्टीचं नाव नेलं. अरे इथं त्यांचा झेंडा लावायला कोणी नव्हता, त्यांचं उदंड काम या ठिकाणी आम्ही केलं. आणि शेवटच्या दिवशी अहो गिरीश महाजन, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुमची पार्टी त्या ठिकाणी नित्यमत्याची पार्टी म्हणतात आणि तुम्ही अरे तुमच्याशी कुस्ती खेळणाऱ्याला तुम्हाला गुंडांचा पक्ष म्हणणारा, तुम्हाला दलालांचा पक्ष म्हणणारा आणि त्याच्याही पक्ष लबाडांचा पक्ष म्हणणारा, आणि लबाडांच्या पक्षात जाऊ नका, भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका अशा सांगणाऱ्या त्या घुसणाऱ्याला तुम्ही त्या पक्षात घेऊन आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना त्या ठिकाणी तुम्ही अन्याय केला. पण ही जनता जनार्दन लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही आमच्या सोबत आहात ना? हात वर करून सांगा. विजू आप्पा.
दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी भाषणात नागरिकांना केलेले आवाहन, अन्यायाविरोधात घेतलेली ठाम भूमिका आणि सामाजिक प्रश्नांवर व्यक्त केलेला रोखठोक सूर याचा परिणाम थेट मतदानावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रभागात सध्या या भूमिकेमुळे शिंदे सेनेला मोठा फायदा होऊ शकतो अशी चर्चा होत आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 9 मधील ही लढत आता केवळ पक्षीय न राहता समाजाच्या भूमिकेवर ठरणारी अत्यंत निर्णायक लढत बनत चालली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.